News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
गेल्या पाच वर्षात प्रभागातील प्रत्येक भागातील प्रश्नांना प्राधान्य देत ते सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. प्रभागातील ड्रेनेज लाईन, पिण्याची पाण्याची लाईन, रस्त्यांचं काँक्रिटीकरण, डांबरीकरण, स्ट्रीट लाईट अशा मूलभूत सुविधा नागरिकांना पुरवण्यात आल्यात. नागरिकांचे प्रश्न सुटावेत यासाठी विविध निधीच्या माध्यमातून कामे मार्गी लावल्यानं नागरिकांमध्येही समाधान आहे. आपला प्रभाग समस्यायुक्त होण्यासाठी आपण कायम प्रयत्नशील राहिलो. तसेच प्रलंबित कामांसाठीही पाठपुरावा करण्यात येत असून ती कामेही पुढील काळात मार्गी लागतील. आज शुभारंभ होत असलेल्या डांबरीकरण कामामुळे या भागातील नागरिकांची मोठी सोय होणार आहे. सध्या कार्यकाळ संपला असला तरी नागरिकांच्या सेवेत आपण कायम राहणार आहोत, असं प्रतिपादन माजी नगरसेवक बाळासाहेब बोराटे यांनी केलं. प्रभाग क्रमांक बारा मधील मेहेर कॉलनी येथील डांबरीकरण कामाचा शुभारंभ माजी नगरसेवक बाळासाहेब बोराटे यांच्या हस्ते झाला. याप्रसंगी परेश लोखंडे, अजित भोगळे, आशिष मुठ्ठा, शैलेंद्र पाचपुते, सूर्यकांत धोका, पारस धोका, नरेंद्र पटवा, विलास गांधी, बबलू चुग आदी उपस्थित होते.
मेहेर कॉलनी या ठिकाणी आज या रोडचं उद्घाटन होतं आहे. खरं तर मी या भागातील नागरिकांची माफी मागतो, कारण बराच उशीर झाला या रोडला. काही विघ्नसंतोषी लोक सगळीकडे नगरमध्ये आहेत, तसे काही विघ्नसंतोषी या भागात पण आहेत, आमच्याबरोबर आहेत, पण त्याला आडवे आले येत गेले कामाला, त्याच्यामुळं ह्या कामाला उशीर झाला. खरं तर मी यांची माफी मागतो या नागरिकांची. या ठिकाणी आता जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांना सांगितलं की चांगल्या प्रतीचा रोड त्यांना उपलब्ध करून द्या, की जेणेकरून त्यांना जो आजपर्यंत प्रॉब्लेम आलेला आहे तो इथून पुढच्या काळात येऊ नये, अशी मनस्वी त्यांची इच्छा मी व्यक्त करतो आणि थांबतो.
तर रस्त्या रस्त्यामुळं सगळ्यांना, वयस्कर लोकांना, मुलांना सगळ्यांनी त्रास सहन केला. पण आज बोराटे साहेब, लोखंडे साहेब यांच्या प्रयत्नामुळे जो रस्त्याचा आता अनुभव होत आहे, त्याचं सुख आतापासून चालू झालेलं आहे. आणि असे सर्व कामं राहिलेले प्रलंबित कामं पण त्यांनी पूर्ण करावे, गार्डनकडे बी लक्ष द्यावं, म्हणजे आमचं कॉलनी चांगली राहील.
क्रमांक बारामध्ये मेहर कॉलनीचा रस्त्याचा शुभारंभ करण्यात आलेला आहे आणि या मेहर कॉलनीच्या रस्त्यासाठी बरं तीन ते चार वर्षापासून आम्ही प्रयत्न करत होतो आणि खरं तर आज त्याचा आज लोकांना त्याचा लाभ भेटणार आहे आजपासून, कारण इतक्या दिवसापासून लोकांची मागणी होती की रस्ता करण्यात यावा, महिला महिला वर्गांची मागणी होती, तरी हा रस्ता काही लोकांमुळं उश उशिरा होत आहे आणि तरी या रस्त्यासाठी आम्ही दिलगिरी व्यक्त करतो की रस्ता काही चुकांमुळं उशिरा झाला.
प्रलंबित असलेल्या रस्त्याचे काम बाळासाहेबांनी हातात घेतले आणि त्यांना खरोखरच साथ हनुमंतासारखी प्रकाश लोखंडे यांनी दिली, त्याबद्दल दोघांचे खूप खूप मनस्वी आभार.
हातात घेत नाही नाही कॉलनीच्या वतीने आमच्या शैलेंद्र शैलेंद्र पाचपुते यांनी भरपूर भरपूर पाठ पाठ पाठपुरावा केलेला आहे.
आणि कॉलनीच्या वतीने शैलेंद्र पाचपुते यांनी खूप मेहनत घेतली, त्याच्याबद्दल त्यांचे पण आभार आहोत. बऱ्याच दिवसापासून या रस्त्यावर खूप त्रास झाला, आज बरे बऱ्याच दिवसाचं स्वप्न आज पूर्ण होत आहे, त्याबद्दल आनंद.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four Ghadamodi, Ahmednagar.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.